शिरूर लोकसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात बंडखोरीची दाट शक्यता निर्माण झाली असून पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करूनही पक्षाने उमेदवारी नाकारल्याने माजी पक्ष प्रवक्ते चंदन सोंडेकर अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याच्या पवित्र्यात आहेत. यामुळे शिरूरमध्ये अटीतटीची पण तिरंगी लढत रंगणार असे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. पक्षाने उमेदवारी डावलले तर विकासाचा मुद्दा घेऊन आगामी शिरूर लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे चंदन सोंडेकर यांनी Samajsheel Newsला दिलेल्या मुलाखतीत म्हटले आहे.
नमस्कार, मी चंदन सोंडेकर. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आपण म्हणता ते बरोबर आहे की मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून इच्छुक होतो. नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची अधिकृत यादी जाहीर झालेली आहे. असं झालेले असताना या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये श शरद संपर्क अभियान राबवलं. त्या माध्यमातून राष्ट्रवादीच्या पक्षाच्या व्यतिरिक्त समाजातले वेगवेगळे घटक असतील, मग त्याच्यामध्ये वकील असतील, डॉक्टर असतील, पत्रकार असतील, संपादक असतील, सामाजिक कार्यक्षेत्रातले काम करणारे लोक असतील, अभियंते असतील, संशोधक असतील, इतिहास हे असतील, कलावंत असतील, कलाकार असतील, त्याचबरोबर कष्टकरी समाज असेल, औद्योगिक क्षेत्रातले उद्योजक असतील, व्यापारी असतील, कामगार असतील, शेतकरी, विद्यार्थी, युवक, महिला या सर्वांशीच बरोबर ती वेगवेगळ्या माध्यमातून मी संपर्क अभियानाद्वारे भेटलो आणि शिरूर लोकसभेच्या दृष्टिकोनातून मी चांगल्या पद्धतीची निवडणूक लढण्याची तयारी केली. ही करत असताना या ठिकाणी असणारे शिवसेनेचे पंधरा वर्ष खासदार आढळराव यांच्यावरती शिरूरचे जे पुणे नाशिक महामार्गाचा प्रश्न, पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न, पुणे नगर महामार्गाचा प्रश्न, पुणे सोलापूर महामार्गाचा प्रश्न, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, हवेली, भोसरी, त्यानंतर पी एम आर डी एचे प्रश्न, बैलगाड्यांच्या शर्यतीचा प्रश्न, शेतकऱ्यांच्या शेतीच्या हमीभावाचा प्रश्न, औद्योगिक पट्ट्यामध्ये कायदा सुव्यवस्था शांतता राहावं त्या संदर्भातला प्रश्न, दुष्काळी भागांचे दीर्घकालीन अल्पकालीन पाणी पुरवठ्याचे प्रश्न, त्या धरण धरण क्षेत्रामधलं पाणी समान वाटपाचा प्रश्न, असे शेकडो विकासाच्या संदर्भामध्ये वाढत्या नागरीकरणाच्या संदर्भातलं बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर वाढावं या संदर्भातले प्रश्न. या प्रश्नांबरोबरच संसदेमध्ये काम करायचं असेल साहेब तर ते तिथं संसद म्हणजे एक कायदे मंडळ असतं, तिथं नवीन सर्वसामान्य माणसांच्या जीवनावर परिणाम करणारे, दूरगामी परिणाम करणारे कायदे बनले जातात. त्या ठिकाणी मग अभ्यासपूर्ण मत व्यक्त करणं, तात्विक मत व्यक्त करणं, तर अशा पद्धतीचं शिक्षण झालेलं असल्या कारणानं, अनुभव असल्यामुळं, संघटनेमध्ये अनेक वर्ष काम केलेलं असल्या कारणानं मला उमेदवारीची अपेक्षा होती. दुर्दैवानं पक्ष नेतृत्वापुढं देखील आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय वळसे पाटील, आदरणीय अजितदादा हे आमचे नेते होते, आजही आहेत, उद्याही राहतील. ते ही मला एवढं मोठं उत्तुंग नेतृत्व आहे. तर मी नेतृत्वाला धर्मसंकट असतो उमेदवारी देत असताना, तर मी नेतृत्वाच्या संदर्भामध्ये त्यांचं नेतृत्व आजही मान्य करतो आणि उद्याही मान्य करतो. परंतु शिरूरच्या माझ्या मतदारसंघातील कार्यकर्ते असतील, संबंधित लोक असतील, यांनी आता आग्रह धरलेला आहे की तुम्ही निवडणूक लढवावीच आणि त्या दृष्टिकोनातून मी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये लोकांच्या इच्छेखातीर स्थानिक भूमिपुत्र या नात्यानं, सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता या नात्यानं, निष्ठावंत कार्यकर्ता या नात्यानं शिरूर लोकसभा निवडणुकीमध्ये मी उमेदवारी, अपक्ष उमेदवारी करण्याची शक्यता आहे. किंबहुना मला आणखी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा दोन हजार नऊचा इतिहास पाहता शिरूर की उमेदवारी जरी जाहीर झाली तरी तिकीट मला मिळू शकतं अशीही मला शक्यता वाटते. आजही मी त्याबद्दलही अपेक्षित आहे आणि मी निवडणूक लढण्याची शक्यता जवळपास त्या पद्धतीच्या निर्णयापर्यंत येतोय. तर लोकांपर्यंत मी मला तर एक प्राथमिकदृष्ट्या वाटतं की या ठिकाणचे असणारे जे खासदार आहेत त्यांचा पराभव मी करू शकतो, आढळरावांचा पराभव मी करू शकतो, याबाबतची माझी खात्री आहे. ही खात्री असताना लोकांकडे मी कुठल्याही आता दुर्दैवानं ज्या मुद्द्यांवरती निवडणूक अलीकडच्या काळामध्ये मी तर विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक घेऊन गेलो होतो, चांगल्या विचारांच्या मुद्द्यावरती, पण दुर्दैवानं अलीकडच्या काळात आपण पाहतो ही निवडणूक थोडीशी दुर्दैवानं जातीय वळणावर जातीये. तर ते विषय मी माझ्या अजेंड्यामध्ये ते विषय नसणार आहेत. तर शिरूरचा मी एक पॅटर्न आणू इच्छितो जो विकासाचा असेल, तरुणांना रोजगार देणारा असेल, औद्योगिक पट्ट्यात शांतता निर्माण करणारा असेल, समाजा समाजात तेढ निर्माण न करणारा, तर जो आजपर्यंत शिरूर मतदारसंघामध्ये गुन्ह्यागोविंदाने नांदणारा जे समाज आहेत सर्व, तर त्यांना सर्वांना सोबत घेऊन चांगला विचार, विकासाचा विचार, डेव्हलपमेंटचा विचार, म्हणजे कुठल्या तरी भावनिक मुद्द्यांना हात घालणे, भावनिक आदर्श उभे करणे, त्यांच्यातून काहीतरी वेगळ्या गोष्टी घडवणे, तर या बाजूला न जाता विकासाच्या जीवनमारणाचे प्रश्न आहे तो लोकांना दुष्काळ नाही, पाणी टंचाई आहे, चारा टंचाई आहे, हाताला रोजगार नाही आहे, ह्या प्रश्नांकडे मला घेऊन जायचं आहे. त्या मुद्द्यावरती निवडणूक लढवायची आहे. मला कुठल्याही इतर भावनिक किंवा द्वेष वाढवणाऱ्या मुद्द्यांवर निवडणूक नाही लढवायची. त्याच्यामुळं मला लोक त्या पद्धतीने ॲप्रिशिएट करतील, स्वीकारतील असं मला वाटतं.